जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊया ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य BC Wankhede साहेबांकडून शिकून घेत आहोत, समजून घेत आहोत. आपण खंड क्रमांक 7 मध्ये आहोत. आजचं नवीन प्रकरण समजून घेण्याकरता आजच्या सत्राची सुरुवात करूयात आणि साहेबांचे स्वागत करूयात. वंदनीय सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं नवीन सत्रामध्ये. सर, आपण खंड क्रमांक 7 मधील भाग क्रमांक 1 मध्ये आहोत, ज्यामध्ये आपण तथागतांची अंतिम यात्रा बघून घेत आहोत.
हो हो हो
मागील प्रकरणामध्ये आपण माता आणि भार्याची त्यांच्याशी झालेली जी अंतिम भेट आहे ती बघून घेतलेली आहे.
हो भेट आहे. हो हो
आता आपण पिता आणि पुत्राची अंतिम भेट बघून घेणार आहोत.
हो हो
कसं आहे प्रकरण आम्हाला समजून सांगावं आपण, ही विनंती करते.
हो तर आपण याच्या आधी बघितलं होतं पिता आणि पुत्र. तर कोणते पिता पुत्र? राजा शुद्धोधन आणि तथागत बुद्ध. हे पहिले पिता पुत्र बघितले होते.
हो हो हो, चर्चा झालेली आहे.
याच्या आधीच आपण त्याच्यावर चर्चा झालेली आहे. आता कोणते पिता पुत्र?
हां,
तर सिद्धार्थ गौतम, आता ते बुद्ध आहेत आणि त्यांचा पुत्र म्हणजे राहुल.
बुद्ध आहे. हां.
कोणाची भेट बघत आहोत आता?
हं,
राहुलाची आणि बुद्धांची भेट बघत आहोत.
हं,
तर हे प्रकरण अत्यंत महत्त्वाचं आहे. या राहुलवाद सुत्तामध्ये आलेलं आहे. खूपच जबरदस्त हे राहुल सुत्त आहे. पूर्णच्या पूर्ण जर कोणाला समजून घ्यायचं असलं तर राहुलवाद सुत्त मध्यम निकायमध्ये आलेलं आहे.
हं,
महत्त्वाचं सुत्त आहे राहुलवाद सुत्त. यामध्ये एकदा तथागत बुद्ध राजगृहाच्या वेणुवनात विहार करीत होते. त्याचवेळी राहुल अंबलठिक्का येथे राहत होते. संध्याकाळ होता होता तथागत बुद्ध ध्यान सम्यक समाधी संपून राहुलकडे गेले. तथागतांना दुरून येताना पाहून राहुलांनी तथागतासाठी आसन सिद्ध केले व पाय धुण्याकरता म्हणजे प्रद प्रक्षालनाकरता पाणी ठेवले. म्हणजे हातपाय धुतो आपण, गुडला वगैरे करतो यासाठी.
हं,
राहुलांनी ठेवलेल्या आसनावर बसून तथागत बुद्धांनी आपले पाय धुतले. राहुलने तथागतांना अभिवादन केले व एका बाजूस जाऊन तो बसले. राहुलांना उद्देशून तथागत बुद्ध म्हणाले, जाणून बुजून खोटे बोलण्याचा ज्यास संकोच वाटत नाही त्याने शक्य असलेले कोणतेही पाप कर्म करायचे बाकी ठेवलेले नाही. म्हणजे जाणून बुजून जर कोणी खोटं बोलत असेल तर त्यानं कोणतेही पाप करायचं कर्म करण्याचं शिल्लक ठेवलं नाही असं म्हणतात. असे तथागत म्हणतात. म्हणून राहुल अशी शिस्त लावून घेतली पाहिजे की थट्टेत सुद्धा खोटे बोलले जाणार नाही. थट्टा गिट्टा करतात ना आता अनेक लोक, काय नाही मस्करी करून राहिलो होतो म्हणते, थट्टा करून राहिलो होतो म्हणते, त्याच्यातही खोटे बोलतात.
तसेच प्रत्येक गोष्ट करताना व प्रत्येक शब्द बोलताना प्रत्यक्ष विचार मनात आणताना पुन्हा पुन्हा चिंतन केलं पाहिजे. मनात जरी विचार येऊन राहिला ना, आपल्याला आता बोलायचं आहे ना, जे बोलायचं आहे ते पहिले मनातच विचारायचे ना, मनात आलं की मग बोलते. तेव्हा पुन्हा पुन्हा त्याचं चिंतन केलं पाहिजे. एखादी गोष्ट करायची असेल तेव्हा नीट विचार करा, ती करण्याचे स्वतःला इतरांना किंवा दोघांनाही अपाय होईल काय, आणि म्हणून ती दुःखाचं उत्पादन म्हणजे दुःख उत्पन्न करते किंवा दुःख परिणित आहे काय, किंवा दुःखाचं उत्पन्न तर करत नाही. आपण जे शब्द बोलू तर त्याच्यातून काही दुःख तर निर्माण होणार नाही. विचारांती जर वाटले की ती तशीच आहे तर ती गोष्ट करता कामा नये. आपल्या बोलण्यानं दुःखाचं पर्यावसन होईल, दुःखामध्ये ते घेऊन जाईल, दुःख निर्माण होईल, असं काही होत असेल तर ते बिलकुल करायचे नाही, राहुलला सांगत आहे. पण जर खात्री पटली की तिच्यात अपाय नसून हितच आहे अशी गोष्ट करावी. जर तिच्यात काय वाटलं आपल्याला, खात्री वाटली की नाही याच्यात उपाय म्हणजे काय आहे, अपाय नाही, वाईट गोष्ट नाही, चांगलंच होणार आहे, चांगलीच गोष्ट निर्माण होणार आहे, तर ती गोष्ट हिताची आहे म्हणून ती केली पाहिजे. मंगलमैत्रीत आपला विकास व्हावा असे होण्याने द्वेषभावना नष्ट होते. मंगलमैत्री केल्याने द्वेषभावना नष्ट होते. करुणेत आपला विकास व्हावा असे होण्याने दुःख दौर्मनस्य नष्ट होते. दुःख दौर्मनस्य नष्ट होते. एवढंच नव्हे तर मुदिता भावनेत परहित संतोषात तुझा विकास व्हावा असे होण्याने मत्सर ईर्ष्या नष्ट होते. मुदिता म्हणजे मैत्री, करुणा, मुदिता. संयमित शांतवृत्तीत उपेक्षा भावात विकास व्हावा असे होण्याने विसंगती तिटकारा नष्ट होईल. म्हणजे संयमित म्हणजे शांत राहणे फार महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळं उपेक्षा भाव आपला निर्माण होतो. शरीराविषयाच्या अशुभ भावनेत विकास व्हावा. आपलं जे शरीर आहे हे अशुभ आहे, हे काय नऊ दरवाजाचं फोड आहे, हे जर समजून घेतलं मग शरीर विषयाच्या अशुभ भावनेत विकास व्हावा असे होण्याने विकार वश्यता नष्ट होईल. आपल्या मनात जे विकार येतात ना वेगवेगळे, ते विकार नष्ट होते. अनित्यतेच्या जाणीवेत विकास व्हावा असे होण्याने अहंकार गळून पडते. हे अनित्य आहे, हे संपणार आहे, हे चिरकाल टिकणार नाही. अशा प्रकारचा मनामध्ये विकास केला तर काय होते, आपल्या मनातला जो अहंकार आहे ते हे माझं, ते माझं, माझं मी बळकावलं पाहिजे, हे माझं याच्यावर अधिपत्य आहे असं मानण्याचा अहंकार काय होते, गळून पडते. असे तथागत बुद्धांनी त्यांच्या उपदेशाने राहुल हर्षित होऊन प्रसन्न झाला.
मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा हे तर शिकवलं शिकवलं, पण या जगात दुःख आहे ते पण शिकवलं, या जगात अनित्य आहे ते पण शिकवलं. कारण या सगळ्या गोष्टी केल्यानं आपल्या शरीरामध्ये ज्या काही मनामध्ये ज्या भावना आहेत, शरीरामध्ये ज्या भावना आहेत, शरीर सुखाच्या भावना आहेत, मनाला आसक्ती मनामध्ये निर्माण होते त्या देखील ज्या भावना आहेत ह्या काय होईल, नष्ट होईल. म्हणून मंगलमैत्री फारच महत्त्वाची आहे. मागे आपण 11 फायदे पाहून घेतलेले आहे.
घेतलेलं आहे सर.
दुसऱ्या खंडाच्या 8व्या भागात शेवटचं प्रकरण आपण पाहून घ्यावं. आपण याच्यामध्ये आलेलं आहे ते. तेव्हा राहुलवाद सुत्त आलेला आहे हे मध्यम निकायामध्ये पाहून घ्या.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने सांगितलं सरांनी समजून. आणि पिता आणि पुत्राची भेट कशी होती, तथागतांनी आपल्या धम्माचा वारसा राहुलपर्यंत कसा पोहोचलेला आहे हे या प्रकरणात आलेलं आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम सर.
जय.